नमस्कार, मी RAMDAS SAWANT. जय जिजाऊ, जय शिवराय. लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे या उद्देशाने आज आता 17 तारखेपासून विना अन्न पाणी घेता शरीरामध्ये खूप वेदना असताना सुद्धा सकल मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादा उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या या वेदना, शरीराची हालचाल पाहून अखंड मराठा समाजातील सर्व बांधवांना खूप दुःख झालेलं आहे. गेल्या 1.25 वर्षापासून त्यांनी गरजवंत मराठा समाजातील गोरगरीब मुलांना आरक्षण मिळावे म्हणून लढा चालू केलेला आहे, परंतु जाणीवपूर्वक त्यांच्या या लढ्यावरती दुर्लक्ष केलेलं जात आहे. म्हणून अखंड मराठा समाजातील सर्व बांधव फार दुःखी झालेले आहेत. आज कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने मीटिंग आयोजित करून त्या मीटिंगमध्ये असे ठरवण्यात आले की कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व गावातून सकल मराठा समाज उद्या मंगळवार दिनांक 24 रोजी सायंकाळी 9 वाजता मोठ्या संख्येने अंतरवालीला जाणार आहोत आणि तेथे आम्ही दादांना विनंती करणार आहे, दादा आता बस झालं, तुमची ही हाल, तुमच्या या वेदना सकल मराठा समाजाला पाहवत नाही. दादा तुम्ही पाणी घ्या आणि इथून पुढे तुम्ही सांगाल तेच धोरण आणि बांधाल तेच तोरण. या धर्तीवर मराठा समाज, तमाम महाराष्ट्रातील अखंड मराठा समाज आपल्या ठाम पाठीशी आहे. मध्ये आम्ही सकल मराठा समाजातील आमचे सकल मराठा नेते कैलास अण्णा पाटील, किशोरजी पाटील, आमरण उपोषण करते सूरज पाटील, वैभव पाटील, तानाजी कदम, आम्ही सर्वांनी आज मीटिंग घेऊन असं ठरवलं की उद्या मंगळवार दिनांक 24 रोजी संध्याकाळी 9 वाजता तालुक्यातील प्रत्येक गावातील गाड्या घेऊन थवा अशा पद्धतीने आम्ही अंतरवालीकडे जाणार आहे आणि तेथे आम्ही एक मराठा लाख.
पान मराठ्यांचा लढा घमसा.